भ्रष्ट नेते, लाचखोर अधिकारी, हक्कांपासून वंचित शेतकरी, दडपलेली तरुणाई आणि गप्प बसलेले विद्यार्थी.
पण आता आवाज उठवणार, प्रश्न विचारले जाणार आणि सत्य समोर येणार.
हे आहे सह्याद्री माझा. बातमी नाही, ही आहे जनतेची लढाई. daryapur परिसरातील नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. daryapur एस टी आगारात पाच नवीन एस टी बसेस दाखल झाल्या असून त्यामुळे आता प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीला मोठा अंशी फाटा बसणार आहे. daryapur आगारात उपलब्ध असलेल्या बसेसची संख्या फारच कमी होती. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना प्रवास करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. या समस्येची दखल घेत daryapur विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय गजानन भाऊ लवटे यांनी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे दर्यापूरसाठी दहा नवीन एस टी बसेस व बस फेऱ्यांसाठी वाढ करण्याची लेखी मागणी केली होती. आमदार लवटे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले असून पहिल्या टप्प्यात पाच नवीन एस टी बसेस daryapur आगारात दाखल करण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर एक जून रोजी एस टी महामंडळाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने भव्य लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बस सेवेचे उद्घाटन आमदार Gajanan lawte यांच्या हस्ते व खासदार बळवंतभाऊ वानखडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या सेवेमुळे दर्यापूरसह परिसरातील प्रवाशांना अधिक सुविधा मिळणार असून लवकरच उर्वरित पाच बसेसही उपलब्ध करून दिल्या जातील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या सोहळ्यात अनेक मान्यवर उपस्थित होते. सुधाकर भाऊ भारसाकडे, बाळासाहेब हिंगणीकर, सुनील भाऊ गावंडे, विकास भाऊ येवले, अंकुश पाटील कावडकर, बबनराव विल्लेकर, गोपालभाऊ अग्रवाल, किशोर भाऊ टाले, मोहनभाऊ बायस्कर, अंकुश पाटील खाडे, गुणवंत भाऊ गावंडे, भास्कर भाऊ धोटे, शरद भाऊ आठवले आणि इतर विविध पक्षांचे पदाधिकारी, शिवसैनिक, युवक कार्यकर्ते आणि एस टी महामंडळाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खासदार साहेबांनी म्हणा, मी म्हणा, वेळोवेळी पाठपुरावे केले आणि त्या पाठपुराव्याला तुम्ही पण आम्हाला त्याच्यामध्ये साथ दिली. म्हणून आपण दहा बसेसच्या मागण्या केली होती, मागणी केली होती. पाच बसेस त्यांनी पाठवल्या, पण तुम्हाला मी शाश्वती देतो, या महिन्याच्या शेवटी शेवटी पाच बसेस आपल्याला अवेलेबल.